पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता व ड्रोनद्वारे होणारे भविष्यातील संभाव्य हल्ले रोखण्याकरता एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर तथा विशेष प्राधिकृत कार्यकारी दंडाधिकारी यांनी प्रदान केलेल्या अधिकारान्वये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर हद्दीत अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत विनापरवाना आणि बेकायदेशीररित्या ड्रोन प्रक्षेपण, ड्रोनद्वारे छायाचित्रण व इतर कोणत्याही प्रकारे ड्रोनचा वापर करण्यास भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे त्रेसष्ट एक प्रमाणे मनाई आदेश पारित करण्यात आला आहे. सोलापूर शहरातील ड्रोन किंवा इतर मानवरहित हवाई यंत्र यांचा वापर काही असामाजिक तत्वांकडून करण्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रीय सुरक्षेच्या स्थळांना धोका निर्माण होऊ शकतो, तसेच सार्वजनिक शांतता भंग होण्याची शक्यता आहे. या कारणास्तव अशा उपकरणांचा अनियंत्रित वापर टाळण्यासाठी त्वरित प्रतिबंधात्मक उपाययोजना आवश्यक आहेत. म्हणून एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे त्रेसष्ट त्रेसष्ट एक अन्वये आदेश दिले आहेत. सोलापूर शहर हद्दीत कोणत्याही व्यक्तीस ड्रोन किंवा मानवरहित हवाई यंत्र चालवण्यास, उडवण्यास किंवा वापरण्यास मनाई आहे. हा आदेश दिनांक सतरा सप्टेंबर रोजी रात्री एक पासून ते दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या रात्री बारापर्यंत लागू राहील. कोणत्याही व्यक्ती या आदेशांचे उल्लंघन करतील तर त्याच्यावरती भारतीय नागरी संहिता दोन हजार तेवीस तसेच इतर लागू असलेल्या कायद्यान्वये कारवाई करण्यात येतील.